नमस्कार मित्रांनो, आजचा प्रश्न खूप साधा आहे, पण उत्तर खूप खोल आहे. स्त्री गप्प झाली म्हणजे प्रेम संपलं असतं का? मित्रांनो, स्त्री जेव्हा रागवते, भांडते, ओरडते तेव्हा नातं आतून अजून जिवंत असतं. स्त्री जेव्हा गप्प होते तेव्हा काहीतरी आतून तुटलेलं असतं. स्त्री गप्प होते कारण ती बोलून थकलेली असते, समजावून थकलेली असते आणि ऐकून न घेतल्यामुळे दुखावलेली असते. ती गप्प होते जेव्हा काही नाही म्हटल्यावर खरंच काहीतरी विचारलं जात नाही. पुरुषाला वाटतं ती शांत आहे म्हणजे सगळं ठीक आहे, पण वास्तव्य वेगळं असतं मित्रांनो. ती शांत नसते, ती हार मानत असते. ती गप्प होते कारण तिला कळतं की बोलून काही बदलणार नाही. आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे ती गप्प राहूनही नात्यात राहते. तेव्हा पुरुषाला आधीच कळत नाही की नातं हळूहळू संपत चाललं आहे. म्हणून मित्रांनो, स्त्री गप्प झाली म्हणजे प्रेम लगेच संपत नाही, पण शेवटच्या टप्प्यापर्यंत पोचलेलं असतं. वेळीच थांबा, वेळीच ऐका आणि फक्त एवढेच म्हणा, बोल, मी ऐकतोय. कारण नाती भांडणाने नाही तर मौनाने संपतात. धन्यवाद. अशाच वास्तविक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.